डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित श्रीमंत मृदुला राजे भोसले मुरलीधर मंदिर नियोजित भक्त निवासाचे बांधकाम देवस्थानच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. सदरहू बांधकामाचे कार्य श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या प्रयत्नातून जोमाने सुरू आहे. या बांधकामाची पाहणी करून सध्या नियोजित मुरलीधर मंदिर भक्त निवासाचे बांधकाम प्रगतीपथावर असल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. या प्रसंगी बोलताना चेअरमन महेश इंगळे यांनी सदरहू बांधकामाचे आतापर्यंत file foundation, pipe cap, column आणि पहिला मजला स्लॅब पर्यंत आपले काम योग्यरित्या पूर्ण झाले. पहिला स्लॅब पाच हजार दोनशे तीस स्क्वेअर फुटाचा स्लॅबचा कॉन्क्रीट कास्टिंग करण्यासाठी आर एम सी म्हणजेच रेडी मिक्स कॉन्क्रीट एम पंचवीस ग्रेड अल्ट्राटेकचे मटेरियल वापरले आहे. उर्वरित बांधकाम स्वामी भक्तांच्या सहकार्यातून लवकरच पूर्ण होऊन स्वामी भक्तांच्या सेवेत ही वास्तू नियोजित भक्त निवास उपलब्ध होणार आहे. ज्या स्वामी भक्तांना या बांधकाम सेवेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी अठ्ठ्याण्णव साठ अठरा त्र्याण्णव एकावन्न, दुसरा क्रमांक शून्य एकवीस एक्क्याऐंशी बावीस शून्य तीन एकवीस, तिसरा क्रमांक शहाण्णव सदोतीस नव्वद अठ्ठेचाळीस सेहेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधून श्री स्वामी समर्थांच्या या बांधकाम सेवेत सहभागी व्हावे असे आवाहन चेअरमन महेश इंगळे यांनी केले आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.